अलंकापरी पुण्यभूमी पवित्र, तिथे ज्ञान तो ज्ञान राजा सुपात्र. जया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. देव थोर म्हणावा की गुरु थोर म्हणावा, आदी नमस्कार कुणाशी करावा. मला वाटते सद्गुरु थोर आहे, तयाच्या प्रसादे रघुराज पावे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यविर्वंचं सर्वधि साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि. काषायवस्त्रं शरणं प्रपद्ये. धृतरंटकमालिका कौपिनोजी शास्त्रमुखत्रिश्यं नित्यं हि वासं श्रीहरे दत्तात्रय शरणं माभरकारक. नमो गुरुभ्य गुरुपादुकाभ्य, नमो आचार्य सिद्धेश्वर पादुकाभ्य, नमो लक्ष्मीपती पादुकाभ्य. श्री गणेशाय नमो नमः. श्री गणेशाय नमो नमः. श्री गणेशाय नमो नमः.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. श्री गणेशाय नमः. जयाजी जगुद्वारा पंढरी अदिशा रुक्मिणीवरा सर्व साक्षी दिगंबरा पुढे ग्रंथ बोलविका. मागील अध्याय अनुसंधान भर्तृसी आले विरक्तपण गोरक्ष जतीचे समागमे करून गिरनार अचळा पोहोचला. पोहोचला परी रात्रंदिन लेऊनी स्नेहाचे अपार रत्न तेने करून उभयता जाण सुशोभित पै झाले. यावरी गोरक्ष 3 रात्री राहता झाला गिरनार पर्वती. मग पुसून श्री दत्ता प्रती मच्छिंद्राकडे चालिला. चालिला परी अत्रिसुत म्हणे बाळा गोरक्षनाथा मच्छिंद्रवत्स ममध्ये ते भेटला नाही बहुत दिवस. तरी तयाचे भेटी माझे चक्षु परम भुकेले योग दक्षु तरी त्या आणूनी मज प्रत्यक्षु भेटविका जीवलगा. ऐसे कदा दत्तात्रेय वाणी भेटविन म्हणे गोरक्ष मुनी. मग श्री दत्तात्रेय चरणी नमुनी निगत झाला गोरक्ष. श्री मच्छिंद्रनाथ मार्ग श्री मच्छिंद्रनाथ मार्ग धरून चालता झाला गोरक्ष नंदन. एरी करे राया कारण काय करी महाराजा. नाथ दीक्षा देऊनी त्यासी मौळी स्थापी वर्ध हस्ती हस्तासी चिरंजीव पद देऊनी त्यासी अक्षय केला महाराजा. जोवरी कल्याण असे धरित्री चिरंजीव केला राव भर्तरी. ऐसे वचन वागू तरी प्रसादाते ओपिले. या उपरी अभ्यासास प्रारंभी नेमिला भर्तरीदास. ब्रह्मज्ञान रसायनास कविता वेद सांगितला. ज्योतिष व्याकरण धनुर्धर जलतरणादी संगीतोत्तर वैद्य अश्वरोहिणी अपार गाढादी होता तो. कोकशास्त्रादी नारक गळा चातुरे भाष्य बोल रसाळा मीमांसादी पातंजला प्रवीण केला महाराजा. या परिवैद्यशास्त्र गण सांगत झाला त्रिनंदन. वातास्त्राधिक जलद पूर्ण अग्निअस्त्र सांगितले. कामास्त्र धर्मास्त्र वाताकर्षण वज्रास्त्र पर्वतास्त्र वासवशक्ती दारुण नागास्त्र खंगेदास्त्र अस्त्र जीवनी शिवजीवन ब्रह्मास्त्रादी उपदेशी. देवास्त्र काळास्त्र आणि मोहन रुद्रास्त्र विरक्तास्त्र अति निपुण निर्वाण अस्त्रादी दानव प्रवीण स्तवन अस्त्रादी सांगितली. कार्तिकास्त्र आणि स्पर्शास्त्र विभक्तास्त्रादी मानव अस्त्र विहंगम प्लवंगम कामिनी अस्त्र सकळ अस्त्रादी उपदेशी यावरी शस्त्रविद्या सगन पूर्वी होता राव निपुण. त्रिशूळ फरश अंकुश मान धनुष्य तोमर असीलता परजमुद्गर वर्षी मांडुक चक्रे गदा उद्देशी दारुकयंत्रे शस्त्रे सी वर्षी कुटीराधिकी प्रवीण ऐ सशस्त्र विद्ये कारण पूर्वीच होता राव प्रवीण त्यावरी अस्त्रविद्या रत्न गुरुमुखे लादला. मग ते विद्येसी अर्थ शेवटी की कोंदन विराजे रत्न तगटी मग ते हेमावटी मोल काय बोलावे की सुगंधित मलयागर त्या मिश्रित झाले मृगमद केशर. मग त्या गंधाते वागुत्तर कवन अर्थी बोलावे असविद्या संपन्न भरतरी ते करुणी अत्रिनंदन उपरी साबरी व्यक्त करून सदना ते पाठवी. नागपन्नग उभय ठाई सकळ देवते तया ठाई मित्र कुंडासनी वेणुनी मयी पाठवित महाराजा. मग तेथे जावरी भरतरी नाथ साधिले सकळ 52 वेराते. जैसा मच्छिंद्र झाला क्लेश होत त्याची क्लेशा वरी येले. मग सकळ देव करुणी प्रसन्न पाहती श्री गुरुचे चरण. मग सवय घेऊन अत्रिनंदन बद्रिकाश्रमी पातला ते ते बैसवनी पूर्ण तपासी. मग घेऊन गिरनार पर्वताशी राहते झाले सुखवस्तीसी मच्छिंद्र मार्ग विलोकित तो एरीकडे गोरक्षनाथ पाहता झाला गर्भगिरी पर्वत मग परम आवडी आनंद भरित मच्छिंद्रा ते भेटला. उपरे चरणी ठेवणी माथा म्हणे महाराजा आनंद भरिता तुमच्या भेटीची क्षुधा नितात कामानळू दाटला. तर तयाची घेऊ भेटी आनंद ये होड दाटला पोटी जैसी इंदूची अर्णवा गाठी प्रेमी लहरी उचंबळे की सोमाते कुमुदपती भेटी चुंबक काम वांछिती तन्याय त्रिविध मूर्ती कामिनली भेटासी. ऐसी गोरक्षकाची ऐकता वाणी तोही पडला कामवेष्टनी म्हणे वत्सा माझा स्वामी पाहू ऐसे वाटतसे. मग काही दिवस तेथे राहून करीती झाले उभय गमन वैदर्भ देशींचा मार्ग धरून गमत असती उभयंता. तो कौंडिन्यपुरी सहज ग्रामात करू गेले उभय भिक्षते तो तेथीच शशांकर नृपनाथ कोपलासे स्वसुता कोपला परी चोहट हात जुता हाती ओपुनी सुत खंडित करुणी पद हस्त चोहटा ते टाकेला. यावर श्रोते कल्पना गीती राव कोपला सुतावर्ता तो कोप तया करावनार्थी सुतावरी पेटला. तरी कविज्ञ महाराजा दावा सकळ निर्णय चोजा गुणत्व ठेवणी ग्रंथी भोजा प्रांजळपणी असावा. ऐसे ऐकता श्रोत्यांचे वचन कवी म्हणे घ्या अनुसंधान तेथीच राव शशांकर नाम प्रज्ञावंत धार्मिक धैर्य औदार्य बाळ संपत्ती सत्यवस्त यश करी कीर्ती. ऐसा असून शशांकर नृपती परिसंतती नसे त्या संतती नसे तेने करून राव पेटला चित्ती उदिग्न न आवडे वैभव राज्य कारण छत्र सिंहासन नावडे नावडे आसन वसन शयन नावडे अनोदकादी पान नावडे चातुर्य भोगादी गायन कळाकुशल गुणस्वी. सदावे राजुनी एकांत स्थानी वंशलतेची करी घोकणी तो एके दिवशी मंदाकिनी कांता बोले राया ते मने मार्जा नरनृत्तमा धाक धरिता संतती कामा परी ललाट रेषीचा विधी उपमा नसल्या व्यर्थ का धाक. तरी सर्वज्ञ सहज स्थिती चित्त मिळवा प्रांजळ वृत्ती व्यर्थ काचणी शरीराप्रती न भंगू द्यावे अनलाते. रायावर वानळ चिंता क्लेश शरीरा साहुनी हरी प्रज्ञेस प्रज्ञेविन संसार होस होत आहे महाराजा. हे ऐसे बोलता मंदाकिनी परिराया बोधन वाटे मनी चित्त तरी व्यग्र कांचनी संसार वल्ली सोडीन दिवसानुदिवस अति थोर नावरे चिंता वैश्वानर मग एके दिवशी अति निष्ठुर शिवाराधू बैसला. मंत्रिका ते पाचारून वैभव केले त्या स्वाधीन. सवे स्वल्प दूत घेऊन दक्षिण दिशेत चालेला. रामेश्वरा कामवरून जात शिवा ते करू प्रसन्न तो मार्गी चालता कृष्णा संगम तुंग भद्री भेटला. ते ते राहता मुक्कामासी शयन करिता निशिसी दशकर पंचानन स्वप्नासी येऊन या बोलत असे. मने राया संसार बली तव चिंता तरी चिंता व्यापिली तरी याची ठाई संतानवल्ली प्राप्त होईल तुझराया. परिकृष्णा तुंगभद्रा सुबैसरीती संगम चिमट्यात तटक्षिती अपर्णे सहित माझी मूर्ती नित्यार्ची त्या लिंगी. लिंगार्चिता सकाम कामा स्वार्थ पावशी नरनृत्तमा या विनखंती जावया तुम्हा अन्य उपाय नसेची. ऐसा स्वप्नी दृष्टांत होता तेची आवडे नदेश चित्ता मग मित्र तो संगम सरिता जाऊनी विलोकी. तो जुनाट लिंग दिसले तेथ हो ते तटी प्रतिष्ठे रहित रावे पाहुणी प्रेम भरित प्रतिष्ठेत मिरविले. मेवणे पंचोपचारक तया उभवनी प्रेम दुंदिक प्राण प्रतिष्ठा करून अर्चक तया ठाई मिरवला तया लागी उसा थोर भावने रक्षी रामेश्वर. परिकीर्ती ध्वजे संस्कार अपरलोक मग येती करून हराचे जय जयकार अखंड होता नामी गजर जय जय शिव संगमेश्वर ऐसे लोक भोवाती. परितया निकट मध्यक्षिती भद्र संगम ग्राम वस्ती तया माझी भूदेव जाती एक असे प्राणिक.
मित्राचार्य तयाचे नाम वेद पाठकी उत्तम उत्तम तयाची दारा शरयू नाम पतिव्रता आगळी आगळी परी संतती विन दोघे होते अतिक्षीण. मग ते उभयंता सुलक्षण त्याच शिवा अर्चिती. ऐसे लुटता काही दिवस तो स्वर्गी वर्तले काय कथेस सर्व गण मिळून सभेस शिवा बैसले वेष्टुनी. सुधामती मनोहारक रत्नजडित ते हाटक तरी धाम नोये वैडूर्य विकासिक शिवसभा मिरवतसे. ऐसी सभेते काळी बैसले असता गणमंडळी सुरोचना अप्सरा चंद्रमौळी पाचारिता पै झाला. तव ती सुरोचना देवांगना वेगी येऊनी सिद्धांगना मदनांतकाच्या लागुनी चरणा नाट्यपरी वैवटली. नाट्य करता चतुर्य गायन चतुर्थ स्वरी परमसंपूर्ण तानमानी संकेत दावून नृत्य करी आगळी. परी नृत्य करिता भावनित भावना कल्पी स्वचित्तांत की स्वस्मरा तिथे होऊनी रत काम भावने निवटावे. ऐसे कामनी पेटुनी कामा परी काम दाटला शरीर उगमा तेने करुणी नाट्य उत्तम नृत्य करिता चाचरली. चाचरणा पाहुणी अपर्णा कांत तियेची भावना आणून चित्तांत म्हणे कामीन कामानला ते पेटली ही अप्सरा. तरी अहंकार विलक्षण योग्य नव्हे ही कामीन तरी सुलभ जन्म देऊन रत व्हावे. ऐसी कल्पना जा आणून चित्ती बोलत झाला पशुपती म्हणे सुरोचने काम चित्ती तुझा माते समजला तरी तू वैसी भ्रष्टपणे शीघ्र पावसी मृत्यू अवनी भद्रसंगमी जन्म घेऊन विप्रकुशी मिरविसी. मित्राचार्य पिता तया नाम मात शरयू परम सुगम ती याचे कुशी तुझ जन्म मानवदेही मिरविका. ऐसे वदता झाला अंत सुरोचना भयभीत चित्ती म्हणे स्वर्गच्युत हीन दैवे झाले मी. आहा चित्ती उदले दैव माणूस ते ते उदेला दैवे खैस ते तेवी चिल्या शिवरतीस अलाभाते मिरवले. आजी करू जाता एक प्रारब्ध घडवी अनेक करी कवळीता रत्न मानिक काचमणी निवडीला. ऐसी सुरोचना चित्ती चिंतून करी झाली स्नान वदन उपरीतीने स्तुतीस्तवन शिवा लागी आरंभिले. म्हणे महाराजा कैलासपती नंदी वाहना चक्रवर्ती त्रिशूळपाणी सर्वांगी विभूती व्यक्ता व्यक्त शशितू फरशांकुश गदा तोमर डमरू चक्र कपालपात्र इही शोभती दशकर रुंड मुंड भूषणिका भाळी इंदू कबरी गंगा श्वेतवर्णा करीसी योगा वस्ती सुलक्षे आवडे नगा पूर्ण जोगा साधावया.
तरी हे उमा माया धवा देवा श्रेष्ठ महाभावा विज्ञानधारणी अनुभवा महादेव तुझ म्हणती. तरी आता प्रज्ञावंता चुकुर माझी वारी व्यथा भोळेपणी मानून चित्ता उष्टापाते वदावी ऐसी ऐकूनी तेची वाणी. तोषला मृडानी वर म्हणी म्हणे सुरोचनी तू ते अवनी प्राप्त होईन निश्चय. परिमाते तू अंचिता प्रत्यक्ष होऊनी तुझ्या अर्था मग सहज माझा स्पर्श होता स्वस्थाना ते तू येशी. हाची माझा वर उशाप तरी खिदा ते करी लोप ऐसे बोलता गणार्धम भूप चालती झाली उर्वशी. भद्रसंकल्पी विप्रोत्तम मित्राचार्य पवित्र नाम शरीरकांते वरिता काम दृश्य झाली जठराते. पुढे लोटता दिवसानुदिवस पूर्ण होता 9 मास कन्यारत्न पंकजास उदय झाला वेल्लाळ. परिती ठाईची उर्वशी कवनान वर्णवे स्वरूपासी बालार्के किरणी सतेज राशी कनक पंकजा विरोधसे. चंद्राननी आकर्ण नयन खंजरी टकलिका देदीप्यमान जिचे पाहता मुखमंडन मदन मूर्छा वरितसे. जिचे दंत माणिकवर्णी अधर विकसत स्वास्य वदनी दंत तेजे पाषाण तरणी रत्न पंकजा मिरसे. पवळ देठी अधर भार भार सक सरळ नासिक पवन स्थिर परमतेजवंत वस्त्र पाहुणी चंद्र लाजतसे. चंपक मालती सुवासमाला की मलया गरे दिदली कळा ऐसी गंधे षटपद मेळा रुंजावया धावतसे. एक कोशवनाथ तरू होती तै सुगंधित मृत्तिका करुणी मृग मदास सहस्र परते मनविती. ऐसे परे गजगामिनी दिवसेंदिवस वृद्धी होऊनी 12 वर्षे पवित्रपणी कदंबाईसे मिरोधसे. परिती कदंबा शुभाननी 12 वर्षे इंद्रियमणी पिता पतिते पडता यज्ञी परिती नवरी भर्या भरत्या ते. सदा विरक्त शिव स्मरणी शिवध्यानी आसनी शयनी कायावचा अंतकरणी शिववेदे वेदली शिवार्चनी तात माता जाती नित्य उभयता तया संगे लावण्य लता कदंबाही जातसे. बाळपणी नित्य नित्य शिवादर्शन तियसी होत पुढे होता वयस्थित शिव स्वतः अर्चितसे. ऐशी लोटता 12 वर्षे तो कोणे के सुदिन दिनास ग्रही सांडोनी तात मातेस शिवालयी गेली ते. तव ते समय देवळात कोणीच नसे एकांतात कदंबा ते संचार करत एकटपणी शुभांगी जय जय हर म्हणोनी वाणी मस्तक ठेवी मही लागुनी. ते समय मृडानी वर तिला गुणी अदृश्य होता त्या ठाई गुप्त तेथे शिवपंचानन पाहता झाला ती कारण परिती दारा सुलक्षण मुखमंडनी देखिली. जैसी चपळा तेज भरित शिवधामी लखलखित तिथे पाहता अपर्णानाथ कामवेष्टनी परियेला.
मग हास्ययुक्त होऊनी कुमारतात मनीची भावे रत ऐसे योजूनी चपळवंत धरू पाहे ती चपळा. परितो शिव तेज खानी धावता देखिला जैसा तरणी तेने करुणी भयभीत होऊनी पळू लागे कदंबा. शिवालय ते सोडून बाहेरी ती झाली विप्रकुमारी. परितो शिव कामातुर ती मागे धाविनला पुढे कदंबा मागे भव उभयंता ते घेती धाव. धाव घेता सदाशिवे जाऊन या स्पर्शिले परी शिव स्पर्श होता तिथे सोडी मानव तनुते सुलोचना अप्सरा होऊन त्वरित स्वर्गाप्रती चालेली चालेली परी एकीकडे शिवकामाचा उजळेला पाड ठाव सांडून इंद्रिय पाड द्रव द्रवला मही ते द्रव द्रवता मही पाठी पाहता झाला कृष्णा तटी उदक मिळता एकवटी सकळ मासे संचरले संचरले परिपुरी पासून तयेच मही पर्वत घन तेरे प्रवाही कृष्णा संगमनी रेतपात मिळवला. पर्जन्यकाळी तो अचाट जात होता कृष्ण पात्रात तये संधित राव सुबट स्नाना लागी मिरवला. स्नान करून शशांगर तटी बसला होऊन स्थिर स्नान संध्या सारून समग्र अर्ध्य प्रधानी प्रवर्तला. करिता कृष्णा जीवन तो रेत दाटले अंजुळीत येऊन मानव देहाचा स्पर्श होऊन रेती पुतळा रचिला रचला परी न लागता क्षण सकळ अवयव दैदिप्यमान राय पाहता प्रत्यक्ष वदन बाळतनुते देखिले. पाहताचे राजा हर्षयुक्त म्हणे मज पावला उमाकांत अयोनी संभव सुत प्रतापदक्ष मज झाला. तर ह्या कोणी मही अवतार असेल विरिंची हरिहर वाचस्पती सहस्र नेत्र अवनीवरी उतरला. ऐ सानंद मानून चित्ती उठत झाला तो नृपती बाळक कवळून हृदयाप्रती शिबिरा प्रविष्ट पै झाला. मंदाकिनी सुंदर कांता परम सत्वस्त पतिव्रता तीये करी बाळ ओपिता पाहुनी तेही आनंदे. रायाचे म्हणे मंदाकिनी बाळ गुणाचा अनिला स्वामी राव म्हणे अर्ध जीवनी उदय पावला करपात्री. तर ह्या ईश्वरे पुत्र दित्तुते दिदला आहे उमाकांती तरी पालन करून माहिती पुत्रवती मिरवेका. हे कोणी नरेंद्रवाणी परमहर्षली मंदाकिनी मग अति स्नेहाचे भरते आणून बाळ हृदयी कवळेला. लाविताचे स्तन मुखासी पानाला स्तनासी संस्कारोनी कृष्णागर नामासी द्वादशावे दिनी स्थापिले. यावरी राव शिवापासून निगत झाला मग तिथून कौंडण्यग्राम पूर्वस्थान येऊन या पोहोचला. यावरी दिवसानुदिवस कृष्णागर पावला दशवर्ष. मग विवाह चिंता शशांकरास स्नुषारूपी दाटली. मग कर्दम मंत्री पुरोहित ऐक्य करून नृपनाथ देशावरी पाठवित सुलक्षण कुमारी योजावया. परी राव सांगे मंत्रिका कारण की कुमारी पाहावी सुलक्षण रूपवंती गुणाने समान कृष्णागरासारखी. अवश्य म्हणून मांत्रिक वृंद जात देशाते समुच्चय वृंद पुरोहितादी पाहती संबंध. कृष्णागर रायाचा नाना क्षेत्र राज्य पाहुणी कुमारी पाहे मंत्री नयनी. परी कृष्णागराच्या रूप मांडणी एकही कन्या आढळेना. सकळ मंत्री देशोदेश पाहू श्रमले कुमारीस. परी सर्व संपन्न तयास कोणी एक आढळेना. रूप पाती तो गुण येती गुण पाती तो स्वरूपहीन. रूप गुण असता घटित समान उभयंताचे येईना. ऐसे परी सांगोपांग कोठे दिसेना शुभ मार्ग ती श्रमोनी लाग वेग. स्वस्थानासी पातले रायासी भेटूनी सांगती वृत्तांत. ही कन्यारत्ने अपरिमित गुणरूप घटितार्थ कोणी एक दिसेना. आजवरी महाराजा द्विसंवत्सर लोटले काजा बरी कन्यारत्न चोजा नातळेसे झालेसे. ऐसे राया ते मंत्री सांगून पाहते झाले आपुले स्थाने. या उपरी षण्मास दिन लोटून गेले तयापाशी. या उपरी कोणी एके दिवशी कृतांत भृत्य येऊनी महिषी घेऊन गेले मंदाकिनीसी परत्र देशा कारणे. मग सुशरीर मंदाकिनी राय शशांकरे पाहुणी परमविवळ झाला वियोगे करुणी शोकार्णवी दाटला. परी कैसा ही असला माईक देही मेल्या मागे मरत नाही असो संभळून शोक प्रवाही हुंदकी या संपादी. उपरी उत्तर क्रिया करुणी राव सेवी सिंहासन त्यासही लोटल्या संवत्सर पूर्ण श्राद्ध दशा उरकली. उरकली परी कामिनी विन रायाचे तिन वाटे कल्याण कामानळी पंचप्राण व्याकुळ बहु होता ती. परी रावतो इंद्रिय दमनी कदा न पाहे विचार मनी. मग मंत्रिकासे बोलावूनी निकट बैसवी आपुल्या मने मकरंदा सुलक्षणा तू करू गेलासी देश भ्रमणा. परी कुमारी रूपवंत आणि सगुणा कोणीतरी आढळली का? मंत्री म्हणे जे नृपनाथ कुमारी आहे स्वरूपवंत आणि गुणही उत्तम दिसत परी घटित दिसेना. उपरी मंत्रिका बोलत जरी सुता लागी न उतरे घटित तरी आमुचे नामी घटितार्थ शोध शोधणे पाहावा. मंत्री म्हणे जी पुरोहिते टिप्पणी आणले आहेत लिखिते तरी त्या ते पाचारुणी संबंधाते विलोकुने पाहिजे. मग पाचारुणी पुरोहितास सकळ कुमारींचे टिप्पणे पाहत तो चित्रकुटीचा नृपनाथ घटितार्थ आवडला. नामजया भुजध्वज धार्मिक प्राणिक महाराज तयाची कन्या तेजपुंज भुजावंती मिरवली रूपवंत गुणवंत. त्या नामी आले घटित.
मग पाचारुनी मंत्री काते तया स्थानी पाठविले. मंत्री जाऊनी चित्रकूटासी पुन्हा भेटूनी भुज ध्वजासी वृत्तांत सांगून सकळ रायासी लग्नपत्रिका काढिली. लग्नपत्रिका आणि भृत्य लिहुनी पाठविले अर्जदास्त रायापाशी ताची दूत वर्तमान निवेदिती. लग्नपत्रिका आणि दूत पाहुणे राव संतोषत मग सरंजामी जाऊनी तेथ लग्न सोहळा उरकला. मग ती कांता घेऊन राव पाहता झाला आपुला ठाव. उपरे दिवसेंदिवस थोरी व भुजावंती झालीसे. 13 वर्ष व्यवस्थित भुजावंती मही मिरवत. एरीकडे 17 वर्षात कृष्णागुरु मिरवला. परिस भुजावंती अंतपुरात धाम उभविले एकांत. अगम्य जितुके रायते तितके ती मिरवत. असे एकांती भुजावंती सापत्न सुखा सुताची ऐकिव उक्ती होती परी दृष्टी व्यक्ती एकमेका ते पाहती ती. तो कोणी के सुदिनाशी राव गेला मृगयसी कृष्णा गुरु घामासी विदुनिया पाहतसे. सहज बावडी घेऊन हाती चित्त रंजवी खेळा निगुती. तो एरीकडे भुजावंती धामावरी झालीसे. राजकिशोर पाहुणी नयनी दृष्टी वंचली सुता लागुनी तेने विष्णुनी पंचबाणी परिचारिके बोलत मने पैल धामाप्रती बा वावडी उडवी वाताकृती त्याते पाचारुनी उत्तम गती स्वधामाते आन वेगे. ऐसे कोणी दासी वचन पाहती झाली तर राजनंदन रायसी म्हणे तव मातेने चित्ती हेतू वरियेला. तरी महाराजा उत्तम जेटी शीघ्र चलावे ती याची भेटी राव ऐकुनी कर्णपुटी अवश्य म्हणे येतो की भवंडी दोर देत सेवका हाती आपण निघे सर्वज्ञ मूर्ती सहज चाले सदना प्रती जातानंदे करोनिया राय करोनी आणले लग्न तेव्हा गेला होता दर्शना. तयाशी लोटले बहुत दिन म्हणे आजी सुदिन उगवला. मज आज वत्सा ते माऊली कोणी करुणी पानावली तरी आज भाग्य सावली सफळ पूर्ण झाली से. ऐसा आनंदोत्सव चित्ती मानून जातसे नृपती सहज चाली सदराप्रती जाऊन या पोहोचला. तवती दारा उपरीवरी येता पाहिले कृष्णा घरी खाली उतरून शयन गुहारी पाहती झाली वेल्लाळी. शयन सदनाचे धरुणी द्वार उभी राहिली ती सुकुमार तो परिचारिका कृष्णागर घेऊन या पोहोचली. पोहोचली परी हस्तसंकेते राया प्रती दावी सदना ते आपल्या घरी दासी जात भेट करुणी उभयंता. हे रिकडे कृष्णागर चाली चालता गेला समोर जातची करी नमस्कार सापत्न माता म्हणून परिती बाळा मदन बाळी वेशिली होती कामानळी तेने चित्त दरी काजळी या अज्ञानपणी मिळवी तसे सुते केला नमस्कार परितीने वदे यावर ते पाहुणे कृष्णागर मनामध्ये चाकाटला. परी निकट झाली आता वास एरी जाऊनी धरी हस्तास म्हणे माझे तुष्ट मानस कामानळे रिजवी का. राया तव स्वरूप अर्ककात द्रवते झाले कामानळात तरी चितेविन जाळू पाहत शांत करी महाराजा ऐसे एक दत्तीचे वचन. राव कोपे क्रोधे करून म्हणे सेवनी रासी कानन सावजा परी काय हो तू प्रत्यक्ष माझी सापत्न माता कुडी बुद्धी वरिसी चित्ता तरी या कृत्या कोण त्राता तू ते होईल पुढारा. आहा श्री जाती अमंगळा दुर्गम सरिता परम चांडाळा नेने अनर्थास बंडाळा जगा माझी वाढविती. ऐसे म्हणून कृष्णागर आसडून चालिला आपुला पदर सदना येऊनी खेळावर तैसाची पुन्हा वै वाटला एरीकडे भुजामंदी सूत ऐसे समजता चित्ती. मग भय जे व्याप्ती तासी लागी पाचारी म्हणे बायो झाले विघ्न प्रेम भयानक घेईल प्राण. तो परपुरुष नव्हता सापत नंदन अर्थ उंगळ झाला गे. तरी हा झाला वृत्तांत आता रायस करेल स्रोत स्रोत झाली या प्राणघात मिळवेल सके मम देही. तरी आता विष घेऊन द्यावा वाटते आपला प्राण प्राण हरल्या सकळ कल्याण मज प्रती वाटत से विपरीतास विपरीत करणी. गुप्त राहील सकळ जणी नातरी वाचले विटंबनी नाना क्लेशा भोगावे. तरी आताची सार गोष्टी हेत मिळवावे मृत्यूवाटी नातरी वाचल्या राव शेवटी विटंबुनी मारी लगे. मारिल्यास सर्व लोकात बाई गे होईल अपकीर्त म्हणतील रांड परम कुजात भ्रष्टबुद्धी पापिनी. असोयसा दुर्घटी विचार उवडवला तरी सारात सार गुप्त प्रकरणी प्राणावर उधार व्हावे आपणशी. ऐसी तिथे बोलता युवती सखी देईल उत्तरा प्रती ते पुढील अध्यायी भक्तिसार ग्रंथी श्रवण करा श्रोते हो. तर ह्या ग्रंथ भक्तिसार तुम्हीच वदविता मनोहर निमित्त मात्र धोंडी कुमार मालू नरेसा मिळवितसे. स्वस्ति श्री भक्तिकथा सार समर्थ गोरक्ष काव्य केवळ सदा प्रसिद्ध भाविक चित्र त्रिसध्याय गोडा श्री कृष्णार्पमस्तु. बोला पुण्यलेखावर भार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. जय श्री नवनाथ महाराज की जय. श्री आदिगुरु श्री दत्तात्रय महाराज की जय. जय श्री साईनाथ महाराज की जय. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंदना, सरळ सोंड वक्र तुंद्रेत्नी नयना, दास रामाचा वाटपाय सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर बंधना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन म्हणेन नाम. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वदलं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावा करोमि यज्ञं सकलपरस्मै नारायणामि समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे, श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम राम राम.